नमस्कार मंडळी, मी Vjvrushali. आज आपण दर्शन घेणार आहोत श्री क्षेत्र पावस येथील श्री स्वामी स्वरूपानंद महाराज यांच्या पालखीचे. पावसहून निघालेली पायी दिंडी ही पंढरपूरला जात आहे. रत्नागिरी नाचणे येथील श्री गजानन महाराज मंदिरात ही दिंडी विसाव्यासाठी थांबली होती. श्री गजानन महाराज मंदिरात आलेल्या अनेक भक्तांना या पालखीच्या दर्शनाचा लाभ मिळाला. ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी. आषाढी एकादशीनिमित्त अनेक ठिकाणाहून अनेक दिंड्या पंढरपूरकडे निघालेल्या आहेत. तशीच ही पावस ते पंढरपूर दिंडी. या दिंडीतील वारकऱ्यांनी थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर मंदिरात बसून हरिपाठ म्हटला. श्री स्वामींच्या पालखीचं आपल्याला छान दर्शन झालंय. आता आपण जाऊया श्री गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला.
गुरु तोची चंद्र शुभ्र ज्ञानाचा सविता, गुरु तोची ज्ञानेश्वर सत्वशील नीतिमंत, गुरु तोची ज्ञानशील नीतिमंत, गुरु तोची परब्रह्म.
अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणा कळे, असो खलही केवढा तव कृपे सुमार्गी वळे. उणे पुढती ये तुझ्या खचित रत्नचिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा झणी. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
गुरु तेजदाता पौर्णिमेच्या चंद्रा लागी,
मंडळी, तुम्ही कधी पावसला गेला आहात का? रत्नागिरीपासून 15 किलोमीटर अंतरावरती पावस हे तीर्थक्षेत्र आहे. तुम्ही जर कधी गेला नसाल तर नक्की एकदा जाऊन या. अतिशय सुंदर असं पवित्र असं स्थान आहे ते. श्री स्वामी स्वरूपानंदांचे भक्त नुसत्या महाराष्ट्रातलेच नाही तर संपूर्ण भारतातही त्यांचे अनेक भक्त आहेत. ज्यांचे अनेक भक्त आहेत, अनेक अनुयायी आहेत, अशा या स्वामींच्या पालखीचे आज आपल्याला छान दर्शन झाले.
गुरु तोची परब्रह्म, गुरु तोची परब्रह्म, गुरु तोची परब्रह्म, गुरु तोची भगवंत.